नाशिक सिडकोतील कामटवाडे परिसरात करण उमेश चौरे वयवर्ष सतरा, संत कबीरनगर या युवकाच्या डोक्यात दगड टाकून निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तर मागील वादाचं पडसाद उमटलं असून यातूनच ही हत्या झाल्यास असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उमेश चौरे याचा गंगापूर हद्दीतील एका खुनाच्या गुन्ह्यामध्ये समावेश असल्याचा संशय असल्यानं त्यावर कायदेशीर कारवाई सुरू होती. तर वय कमी असल्यानं त्याला बाल सुधारगृहामध्ये होता. मात्र आठ दिवसांपूर्वी तो तेथून बाहेर आला होता. मात्र स्वतःच्या जीवाला धोका असल्याबाबत आई वडिलांना सूचित करून सिडकोतील कामटवाडे येथे एका मित्राच्या घरी राहत होता. दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सोमवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास करण हा कामटवाडे येथील स्मशानभूमी रोड येथून जात असताना पाच ते सहा संशयित हे त्याच्या मागावर होते. रस्त्यावर थांबवून करणला मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी दगड आणि फरशी करणच्या डोक्यामध्ये टाकल्यानं त्याला डोक्यामध्ये गंभीर इजा झाल्यामुळे आणि मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. ही बातमी अंबड पोलिसांना समजल्यानंतर घटनास्थळ गाठत सदरची माहिती घेण्यास सुरुवात केली. यावेळी घटनास्थळी परिमंडळ दोनच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे घटनास्थळी पाहणी करण्यासाठी उपस्थित होते. तर संशयितांचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे विविध पथक तयार करण्यात आले होते. तर आकाश चौरे यांच्या फिर्यादीवरून अंबड पोलिसांनी संशयितांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या संदर्भात अधिक माहिती अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी दिली आहे. मयत करण चौरे हा वडिलांना प्लंबिंगच्या कामामध्ये मदत करत असायचा. तर करणच्या पश्चात आई वडील, भाऊ, वहिनी असा परिवार आहे.